आदिवासी वादळ देवराम लांडे यांच्या वाढदिवशी जो अपघात झाला होता, त्या अपघाताच्या अनुषंगाने देवराम लांडे यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची जुन्नर सत्र न्यायालयाने थेट येरवडा कारागृहामध्ये रवानगी केलेली होती. जामीन झाल्यानंतर देवराम लांडे यांची तब्येत बिघडल्याने ते पुण्यातील एका खासगी रुग्णालयात ॲडमिट झालेले होते. नवरात्र उत्सवात देखील ते हजर होऊ शकले नाही. त्याचवेळी एका कार्यक्रमामध्ये एका महिलेने देवराम लांडे यांच्यावर ते गीत सर्वांसमोर सादर केलेले आहे. यातूनच देवराम लांडे यांच्यावर मायबाप जनतेचे असलेले प्रेम दिसून येते.
लांडे साहेब आहेत माय गोरगरिबाचं वाली. लांडे साहेब आहेत माय गोरगरिबाचं वाली. गोरगरिबाला संकटात तेच करीती धावपळ. लोक प्रेमानं बोलती आमचा आदिवासी वादळ. गोरगरिबाची झोळी जाऊ दिली नाही खाली. गोरगरिबाची झोळी जाऊ दिली नाही खाली. लांडे साहेब आहेत माय गोरगरिबाचं वाली. लांडे साहेब आहेत माय गोरगरिबाचं वाली. आदिवासीचा विकास ध्येय त्यांचं फक्त. अंगी पाहिलवानी रक्त, राजा शिवरायांचा भक्त. आयाबाईच्या डोईचा हंडा उतरला खाली. आयाबाईच्या डोईचा हंडा उतरला खाली. लांडे साहेब आहेत माय गोरगरिबाचं वाली. लांडे साहेब आहेत माय गोरगरिबाचं वाली. असं वाटतंय मनाला देवाचरणी लीन व्हावं. आमच्या लांडे साहेबांना दीर्घ आयुष्य लाभावं. खरं सांगते माई बाप, खोटी नाही माझी बोली. खरं सांगते माई बाप, खोटी नाही माझी बोली. लांडे साहेब आहेत माय गोरगरिबाचं वाली. लांडे साहेब आहेत माय गोरगरिबाचं वाली. लांडे साहेब आहेत माय गोरगरिबाचं वाली.
चल.